कोतवाली पोलिसांनी शहरातील रामचंद्र खुंट परिसरात छापा टाकून 1,60,000 रुपये किमतीचे 800 किलो गोवंशीय मांस आणि 5,50,000ची पिकअप असा एकूण 7,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात मोईन असरार सय्यद याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार दीपक रोखले यांनी फिर्याद दिली आहे. रामचंद्र खुंट परिसरात गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस विक्री केले जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी एक पथक नियुक्त करून कारवाईच्या सूचना दिल्या. पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून मोईन असरार सय्यद याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे 1,60,000 रुपये किमतीचे 800 किलो गोमांस पिकअप मिळून आली. पोलिसांनी गोमांस, पिकअप असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक इंगळे, इनामदार, शहीद शेख, सलीम शेख, सत्यजित शिंदे, तानाजी पवार, सूरज कदम, भांड आणि कांबळे यांनी केले आहे.